शेतकरी युवकांच्या प्रश्नाबाबत विधानसभेच्या मतदानातून चीड व्यक्त करा, संग्राम देशमुख यांचं प्रतिपादन. आज शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढलेली महागाई, चारशे रुपयाचं युरियाचं पोते हजार बाराशेच्या घरात नेऊन ठेवले. शेतीमालाला भाव नाही, तरुण युवकांच्या हाताला काम नाही. महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंदे परराज्यात गुजरातला नेल्यामुळे महाराष्ट्रातील भूमिपुत्रांना नोकऱ्या गमवाव्या लागलेत. जाती जातीत भांडणे लावून तेढ निर्माण केली जाते. अशा महायुती सरकारला घरी बसवण्यासाठी या विधानसभेच्या निवडणुकीत मतदानातून चीड व्यक्त करा, असे प्रतिपादन संग्राम देशमुख यांनी केले. घानवण, हिंगणगादे, नागेवाडी, नागनाथनगर, भाग्यनगर, चिखलहोळ येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. देशमुख पुढे म्हणालेत की आपल्या मतदारसंघामध्ये वैभवदादा पाटील सारखे सक्षम कर्तृत्ववान उमेदवार मिळालेत. त्यांनी VITA नगरपालिकेत केलेल्या कामाची देशपातळीवर दखल घेण्यात आली. समाजामध्ये एकोपा निर्माण करून त्यांनी VITA पालिकेला देशामध्ये स्वच्छता क्षेत्रात देशात एक नंबरला VITA नगरपालिका आणून विट्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. अशा कर्तृत्ववान उमेदवाराला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावे. यावेळी स्वागत प्रास्ताविक रमेश मोहिते यांनी केले. सरपंच अजित मोहिते, उपसरपंच अरुण खवळे, विष्णू यादव, लक्ष्मण पवार, शामराव मदने, विशाल मोहिते, प्रल्हाद निकम, भगतसिंग यादव, दाजीराम यादव, राजकुमार जगताप यांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केलेत. या कार्यक्रमाला महादेव सावंत, नारायण रावतळे, बबनराव रावतळे, विशाल शिंदे, अमित रावतळे, अशोक महापुरे, जगन्नाथ पाटील, परशुराम पाटील, संग्राम चव्हाण, पैलवान बापूराव निकम, संभाजी निकम, महादेव माने, दादासाहेब माने, नाना बुवा गोडाचीवाडी, जयराम बाबा जगताप, दिलीप जगताप, पोपट जगताप, आप्पासाहेब जगताप, नंदू जगताप, तानाजी पाटील, बाळासाहेब चव्हाण, अनिल चव्हाण, नानासो चव्हाण, रामचंद्र पाटील, मुरलीधर चन्ने, शंकर चव्हाण आदी मान्यवर व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.